जय श्री गुरुदेव दत्त.
विश्वाचा उद्धार करण्यासाठी निर्गुण निराकार परमेश्वरांनी पूर्णावतार घेतला. मार्गशीर्ष मासातील शुक्ल पौर्णिमेच्या दिवशी सूर्यास्त समयी गुरुदेव दत्तांचा अवतार प्रकट झाला. संत जनार्दनाचे शिष्य एकनाथ महाराज म्हणतात, औदुंबरी वस्तीस असलेले जटाधारी, त्रिशूळ डमरू हाती असलेले दत्तगुरु गोदातीरी राहतात. संपूर्ण अंगावर विभूती, काखेत झोळी आणि मस्तकावर अर्धचंद्र असलेले दत्तप्रभू तेजोमय दिसतात. अशा दत्तरूपाला अहोरात्र मनी आठवल्यास जीवन आनंदरूप होते.
श्री दत्त हे गुरुकृपा झाली तरच ओळखता येतात. ओळख होताच ते भक्तांच्या हृदय मंदिरात बसतात. दत्तचरणी गोडी लागल्यावर शुद्ध भक्तीनं दत्तपूजन केलं तर भवभयाची बेडी तुटून जाते. जीवनाचा खरा अर्थ कळतो. सुख दुःख मोहमाया या पलीकडे जाऊन विचार करण्याची शक्ती मिळते.
श्री गुरुदेव दत्त. आपला भारत देश म्हणजे कर्मठांची कर्मभूमी, तपस्व्यांची तपोभूमी आणि ज्ञानियांची ज्ञानभूमी. अशा भूमीमध्ये भगवान दत्तात्रयांनी आपले अवतार कार्य पूर्ण केले आणि सर्वसामान्य जनतेला त्यांनी भक्तीचा मार्ग दाखवला. आणि असा भक्तीचा मार्ग दाखवत असताना त्यांनी आपल्या आईवडिलांचा आशीर्वाद घेतला. ते बद्रीनाथापासून केदारनाथ आणि उत्तर भाग महाराष्ट्र प्रांतामध्ये ते नाशिक, त्र्यंबकेश्वर, वैजनाथ, परळी, गाणगापूर, नरसोबाची वाडी इत्यादी ठिकाणी त्यांनी आपले सेवा कार्य पूर्ण केले. आणि अशाच प्रकारची सेवा काही वर्षापासून या मंदिरामध्ये होत आहे. तर ती सेवा म्हणजे नेमकं काय, तर दत्त दिगंबर सेवाभावी संस्था. ही संस्था जगाच्या कल्याणार्थ स्थापन केलेली आहे. तर आजच्या ह्या वैज्ञानिक युगामध्ये माणूस अत्यंत धावपळीचा झालेला आहे आणि अशा धावपळीच्या युगामध्ये त्याला स्वतःला पाहायला फुरसत सुद्धा नाही. मग तो शारीरिक आणि मानसिक अशा दोन रोगांनी त्रस्त झालेला आहे. तर बघा, शारीरिक रोग हे आयुर्वेदिक औषधे देऊन बरे केले जातात, तर मानसिक रोग हे तर त्याच्यासाठी काय पाहिजे, तर ध्यान, धारणा, भक्ती, भजन, कीर्तन, सत्संग, पारायण यांची आवश्यकता आहे. तर काही लोक हे मानसिकदृष्ट्या व्यथित झालेले असतात. तर अशा व्यथित झालेल्या व्यक्तींना त्यांच्या मनावर स्वतःचा ताबा सुद्धा राहत नाही. तर अशा व्यक्तींना स्वतःच्या मनाचा विश्वास वाढवण्यासाठी त्यांना आध्यात्मिक ज्ञानाची आवश्यकता असते आणि त्याचप्रमाणे त्यांना संस्काराचीही गरज असते. अशा प्रकारचं आध्यात्मिक ज्ञान, भक्ती आणि योग्य प्रकारचे संस्कार देण्याचे कार्य हे आमच्या संस्थेमार्फत केले जाते.
आज विज्ञानाने प्रचंड प्रगती केली आहे. अगदी अवकाश भेदून मानव अंतराळात भरारी घेतोय. भौतिक सुखांची रेलचेल वाढली आहे. असे असले तरी आज प्रत्येक जण मनातून समाधानी नाहीये. कोणाला शारीरिक व्याधींनी त्रस्त केलंय तर कोणाला मानसिक विकारांनी त्रासलंय.
अशा वेळी दत्तगुरूंचा धावा, नामस्मरण ऊर्जा देणारं ठरू शकतं. मानवी जीवनातून हद्दपार होत असलेली मानसिक शांती सर्वांना मिळावी, संपूर्ण विश्वाचं कल्याण व्हावं याच उदात्त भूमिकेतून संगमनेर तालुक्यातील वडगाव पान येथील श्री दत्त दिगंबर सेवाभावी संस्था अनेकांच्या जीवनात खराखुरा आनंद फुलवण्याचं काम अनेक वर्षांपासून करीत आहे.
महाराष्ट्रात दत्तगुरूंची अनेक ठाणी आहेत. राज्यातील संतांची भूमी अशी ओळख असलेल्या अहमदनगर जिल्ह्यातील संगमनेर तालुका धार्मिक विचारांचा तसेच अध्यात्माचा मोठा वारसा असलेला तालुका. याच तालुक्यातील वडगावपान गावाच्या परिसरातील दत्तवाडी म्हणजेच भगवान दत्तात्रयांची कृपादृष्टी असलेलं तीर्थस्थान आहे. येथील निसर्गरम्य परिसर, सुंदर आणि देखणं मंदिर. कळसाची उंची 121 फुटांची असून भगवान दत्तात्रयांची प्रसन्न चित्त विलोभनीय मूर्ती पाहता क्षणीच भुरळ पाडते, मनातील चिंता हरते, भगवंताशी एकरूप होण्याची उर्मी देते.
नगर जिल्ह्यासह राज्यातील तसंच परराज्यातील भाविकांचेही श्रद्धास्थान असलेले दत्तवाडी तीर्थक्षेत्र भगवान दत्तात्रयांचे निस्सीम भक्त असलेले सिद्ध पुरुष गडगे महाराज यांनी उभारलं आहे. त्यांच्या या कार्यातून हजारोंच्या जीवनात आशेचा अंकुर प्रकटला आहे. जीवनातील चिंता, दुःख, व्याधी दूर झाल्या आहेत. स्वतः गडगे महाराज यांना वयाच्या 10व्या वर्षापासूनच दत्त उपासनेची उर्मी प्राप्त झाली. भगवान दत्तात्रयांच्या पूजेचा, नामस्मरणाचा ध्यास त्यांना अतिशय कमी वयात लागला. यातूनच त्यांनी वयाच्या अवघ्या 14व्या वर्षी दत्तवाडीची निर्मिती करून सुंदर मंदिर उभारलं. अवघं जीवन त्यांनी भक्ती मार्गाला अर्पण केलं. मंदिर उभारणीपासूनचा त्यांचा प्रवास कठोर साधनेचा, तपश्चर्येचा राहिला आहे. नामघोष, नामस्मरण, चिंतनात ते कायम मग्न असतात. एखादी अलौकिक शक्तीच या नामस्मरणातून त्यांना प्राप्त झाली आहे. श्री दत्त दिगंबर सेवाभावी संस्था निष्काम मानव सेवेचं मंदिर बनलं आहे.
या ठिकाणी वर्षभर दत्त महिमा वर्णन करणारे कार्यक्रम होतात.
दत्त उपासकांमध्ये गुरुचरित्र ग्रंथाचे आणि पारायणाचे प्रचंड महत्त्व आहे. या पारायणाने मिळणारी अनुभूती अलौकिक असते. याचा लाभ जास्तीत जास्त साधकांना मिळावा यासाठी मंदिरात कायमस्वरूपी पारायण सुरू असते. याशिवाय भाविक आपल्याला हवे तेव्हा अधिष्ठान करू शकतात. 1, 3 किंवा 7 दिवसात गुरुचरित्राचे पारायण करण्याची पद्धत असून त्याची उत्तम व्यवस्था मंदिरात करण्यात आलेली आहे. या मंदिरात पारायण अखंडपणे सुरू असते, तर येणाऱ्या भाविकांना अविरतपणे अन्नदान सुरूच असते.
सध्याच्या काळात मानवानं भौतिक प्रगती केली असली तरी त्यातून त्याला खरा आनंद किती मिळतो याबाबत प्रश्नचिन्हच आहे. गाडी, बंगला, पैसा असं सर्व काही असूनही सुख मिळत नाही. काही ना काही अडचणी येत असतात. भौतिक सुखांचा निर्भेळ आनंद घेता येत नाही. अशा वेळी मग शारीरिक व्याधी जडतात, मानसिक आजार कायमचे साथीदार बनतात. त्यासाठी दत्तवाडी येथील मंदिरात सिद्धियुक्त उपचारांची सोय उपलब्ध आहे. दत्तात्रय वज्रकवच स्तोत्र एक प्रभावी उपासना असून याद्वारे 8 प्रकारचे महारोग, 13 प्रकारचे सन्निपात, 96 प्रकारचे नेत्ररोग, 20 प्रकारचे मूत्ररोग, 18 प्रकारचे कुष्ठरोग आणि 8ही प्रकारचे गुल्मरोग, शिवाय वातरोग, 40 प्रकारचे पित्तरोग, 20 प्रकारचे कफरोग, शिवाय क्षयरोग, 4-4 दिवसांनी येणारे ताप, सांसर्गिक रोग असे सर्व प्रकारचे रोग सहस्त्रावर्तनांमुळे खात्रीने समूळ नाहीसे होतात.
भारतीय आयुर्वेद हे फक्त आजारांवर उपचारच नाही करत, तर आजारांचा समूळ नाश करते. हजारो वर्षांपासूनचे आयुर्वेदाचे ज्ञान चांगल्या जीवनशैलीसाठी महत्त्वाचे मानले जाते. आताच्या कोरोना काळात संपूर्ण जगात कोरोना महामारीनं अक्षरशः हाहाकार उडवला. आधुनिक वैद्यकशास्त्रही या महामारीसमोर हतबल झाल्यासारखी परिस्थिती सर्वांनीच पाहिली आहे. अशावेळी आयुर्वेदानं दिलेला उत्तम आरोग्याचा मंत्र भारतीयांच्या कामी आला. त्यामुळेच जगात हाहाकार माजला असला तरी भारतात महामारी बऱ्यापैकी नियंत्रणात राहिली आहे. दत्तवाडी येथील गडगे महाराजांच्या अनुभव सिद्ध आणि रामबाण आयुर्वेदिक औषधांचा अनेकांना फायदा झाला.
सोनाजी गोविंदराव पगार, माजी मुख्याध्यापक, रिटायर शिक्षक आहे मी. माझ्या मुलाला अशी काही बिमारी झाली होती, हात बी चालत नव्हता, पाय बी चालत नव्हता आणि डोळा बी एकाच बाजूचे. आम्ही परेशान झालो आणि तो वय दारूसुद्धा घेत होता. ज्यावेळेस त्याला माहीत पडलं आम्हाला की असं असं डॉक्टर महाराज आहे, मग आम्हाला ती माहिती पडल्यानंतर आम्ही इथे आणलं. तर मी घरून तुम्हाला अक्षरशः सांगतो, माझा मुलगा इथे आल्याच्या नंतर पहिल्याच भेटीमध्ये त्याचा हात, पाय आणि डोळा तिन्ही क्लिअर झाले. आज आयुर्वेदिक औषध आहे, त्या आयुर्वेदिक औषधीनं क्लिअर झालं.
आयुर्वेदात रोगप्रतिकारक शक्ती वृद्धिंगत होण्यावर भर देण्यात येतो. यामुळं मग कोणताही आजार असला तरी तुम्ही त्यावर सहज मात करू शकता अथवा तो आजार तुमच्यापासून लांबच औषध रूपानं सर्वांना दिलाय.
दारूच्या व्यसनामुळे शरीराची झालेली हानी, जुनाट आजार, आधुनिक वैद्यकशास्त्रानेही हात टेकलेल्या व्याधी, बीपी, शुगर, हृदयरोग, संधिवात, पोटाचे आजार अशा अनेक व्याधींवर आयुर्वेदात अतिशय उत्तम आणि परिणामकारक उपचार उपलब्ध आहेत.
मणक्यांचे गॅप, गुडघ्यांचे गॅप यावर खात्रीशीर उपाय इथल्या औषधाने नाहीसे होतात. या ठिकाणी उपचार घेऊन कायमस्वरूपी बरे झालेल्या
या ठिकाणी अशा अनेक व्याधींवर आयुर्वेदिक असे रामबाण औषध दिले जाते. संगमनेरसह नगर जिल्हा तसंच राज्यातील आणि परराज्यातील अनेकांनी याचा प्रत्यक्ष अनुभव घेतला आहे. त्यामुळे दत्तवाडीला रुग्णांचा ओघ वाढ. आयुर्वेदिक औषधं कुरिअर अथवा स्पीड पोस्टनं घरपोच पाठवण्याची व्यवस्थाही उपलब्ध आहे. फक्त औषधोपचारच नाही तर निरोगी सुदृढ जीवनाचा मंत्र देणाऱ्या जीवनशैलीबाबतही या ठिकाणी मार्गदर्शन केलं जातं.
आताच्या काळात मानसिक विकारग्रस्तांची संख्या वाढली आहे. विविध कारणांनी नैराश्य येणं, मन स्थिर नसणं, मनोविकार अशा समस्या अनेकांना जाणवतात. मानसिक आजारांसाठी ध्यानधारणा, भक्ती, पारायण, समर्पण भाव आवश्यक असतो. मानसिक ताकद वाढवायची तर दत्त उपासनेसारखं दुसरं औषध नाही. त्यामुळं दत्तवाडीत गडगे महाराजांचा कृपाशीर्वाद मिळवण्यासाठी विविध भागातून आजार असलेले लोक येत असतात. येथील शांत चित्त वातावरणात भक्तिमार्ग मनाला स्थिर करतो. सतत भरकटणं थांबवून मन स्थिर करतो. त्यामुळं मानसिक व्याधीही अतिशय कमी कालावधीत दूर होऊन मनुष्य पुन्हा सर्वसामान्य आयुष्य व्यतीत करू शकतो.
दत्तवाडी इथे वर्षभर दत्तगुरूंना समर्पित विविध कार्यक्रम होत असतात. होमहवन, पूजा अर्चा असे विविध धार्मिक विधी अतिशय पवित्र वातावरणात पार पडतात. दत्त जयंती सोहळा आणि गुरुपौर्णिमेला विशेष महापूजा होत असते. यानिमित्त देशातील भाविक आवर्जून उपस्थित राहून मनशांतीचा अनुभव घेतात. पारायणासह मानसोपचारांची या ठिकाणी विशेष सुविधा आहे. भाविकांच्या निवासाची आणि भोजनाची अतिशय उत्तम व्यवस्था या ठिकाणी करण्यात आली आहे.
भगवान दत्तात्रयांच्या चरणी पूर्ण समर्पित होऊन त्यांचा धावा केल्यास मनोवांछित फळ निश्चित मिळतं असा विश्वास आणि अनुभूती दत्तवाडीत येणाऱ्या भाविकांना मिळत असते. भगवान दत्तात्रय म्हणजे ब्रह्मा, विष्णू आणि महेश या त्रिमूर्तींचं रूप. ब्रह्मदेव ज्ञानस्वरूप, श्री विष्णू वात्सल्य स्वरूप आणि शिव वैराग्य स्वरूप आहे. अशा त्रिमूर्तींचं एकत्रित रूप असणाऱ्या दत्तात्रयांमध्ये ज्ञान, वात्सल्य आणि वैराग्य यांचा सुरेख संगम झालेला आहे. अशा या महान देवतेच्या साधनेत सतत मग्न असलेले गडगे महाराज आजच्या युगातील सिद्ध पुरुष आहेत. त्यांची अमोघ वाणी, मार्गदर्शन जीवनातील दुःख हरण करते, समस्यांवर रामबाण उपाय देते. गडगे महाराजांनी साकारलेले दत्तवाडी देवस्थान आताच्या काळातील सर्वांग सुंदर तीर्थस्थळ बनले असून दत्तगुरूंच्या उपासनेसाठी आपणही आवर्जून या तीर्थस्थळास भेट द्यावी.
दत्त दिगंबर सेवाभावी संस्था, दत्तवाडी, वडगाव पान, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. संपर्क क्रमांक परमपूज्य गडगे महाराज 7219303981, तसेच 9850729459. ईमेल ID ayurvedicupchar99@gmail.com. आपल्या आजारांवरील औषधे कुरिअरनं पाठवण्याची सेवा उपलब्ध. जय श्री गुरुदेव दत्त.